Namaste, Healthy Life by Doctor Thombare या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण मधुमेह रिव्हर्सल बाबतीतचा अनुभव पाहणार आहोत. आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव अशोक गणपती मोरे, मुक्काम पोस्ट वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
तुम्हाला मधुमेह कधीपासून आहे?
मला मधुमेह ॲक्च्युली दोन वर्षे झाले डिटेक्ट झालेले आहे.
मधुमेहाची काय औषधं चालू होती?
हा, मधुमेहाची एक गोळी चालू होती आणि त्याच्यामध्ये मधुमेह माझा फारच वाढलेला होता.
आमचा प्रोटोकॉल घेण्यापूर्वी तुमची उपाशी साखर किती होती?
आपल्याकडे येण्या अगोदर माझी उपाशी साखर एकशे दहा होती.
आणि जेवल्यानंतर?
जेवल्यानंतर एकशे सत्तर, एकशे ऐंशी.
ठीक आहे. आता आपल्या प्रोटोकॉल नंतर औषध गोळ्या बंद झाल्या तुमच्या?
हो, आप औषध बंद केले.
आणि आता उपाशी साखर किती आहे?
आता उपाशी साखर शंभर असते.
आणि जेवल्यानंतर?
जेवल्यानंतर एकशे सत्तावीस असते.
पूर्वी एच बी ए वन सी तुमचं किती होतं?
पूर्वी एच बी ए वन सी सात होतं.
ठीक आहे. आत्ता एच बी ए वन सी किती आहे?
आत्ता H B A one C six point one आहे.
पूर्वी वजन किती होतं?
पूर्वी वजन माझं अठ्ठ्याहत्तर होतं.
आणि आत्ता किती आहे?
आत्ता माझं वजन सत्तर किलो आहे.
म्हणजे यांचं सात किलो वजन कमी झाले. आता औषध गोळ्या चालू आहेत का?
आता आपण सांगितल्याप्रमाणे माझं औषध एकदम ड्रॉप केलं, म्हणजे ब- बिलकुल बंद केलेलं आहे.
बंद केलं. ठीक आहे. म्हणजे त्यांच्या औषध गोळ्या बंद झालेल्या आहेत, त्यांची शुगर नॉर्मल आहे. तुम्हाला कसं वाटतं एकूणच आता?
एकदम हेल्दी वाटते. आपण जे सांगितल्याप्रमाणे मी सगळे फॉलो करत असतोय. अ, त्याच्यामध्ये डाएट प्लॅन असेल किंवा औषधांचा असेल, व्यायाम वगैरे, हाताचे वर्कआउट, पायाचे वर्कआउट, व्यायाम डेली मी पंचेचाळीस मिनिटं आपण सांगितल्याप्रमाणे पंचेचाळीस ते सव्वा तासपर्यंत करत असतो.
व्यायाम वगैरे.
त्याच्यामध्ये सगळे प्रकार व्यायामचे जे आपण शिकवलं त्या पद्धतीनं आणि हाताचे वर्कआउट, चालणे वगैरे हे सगळं करत असतो.
ठीक आहे. तुम्हाला आता एकूणच कसं वाटतंय पूर्वीपेक्षा?
एकूणच हेल्दी वाटते आणि फ्रेश एकदम दिवसभर काम करतोय. आता थोडा वेळापूर्वी आपण बोलवलं पण तुम्हाला शेतातच होतो, म्हणजे काम करतोय हे सांगायचं मला उत्स्फूर्तपणे.
ठीक आहे. ठीक आहे. हा, मग तुम्हाला काय सांगायचं आहे त्याबद्दल?
अं, मला हे सांगायचंय की आपल्या ड- ठोंबरे डॉक्टरांच्या जवळ आपण यावं आणि चांगली ट्रीटमेंट आहे आणि अं, रोग मुक्त आणि काय म्हणायचं डायबिटीस मुक्त व्हावं असं आपल्या सगळ्या पेशंटांना करून घ्यावं, फायदा करून घ्यावा.
ठीक आहे. म्हणजे एकूणच त्यांची शुगर पूर्ण नॉर्मल आहे, वेट कमी झाले आहे, ते फ्रेश आहेत. आपला प्रोटोकॉलनं डायबिटीस रिव्हर्सल त्यांचा झालेला आहे. अशा पद्धतीने डायबिटीस रिव्हर्सल होऊ शकतो. ज्यांना आपल्या मधुमेहापासून मुक्ती मिळवायची आहे, औषधापासून मुक्ती मिळवायची आहे, त्यांनी अवश्य आमचा प्रोटोकॉल जॉईन करा. डॉक्टर पी जी ठोंबरे, मुक्काम पोस्ट वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, श्री शांती हॉस्पिटल या ठिकाणी अवश्य भेट द्या. धन्यवाद.